आता समज तुला कळलं की किशुबाप्पा असा आहे, तर मग तुला वाटेल ना त्याला भेटावंसं? तुला वाटेल का?
हा.
मग तुला जसं आवडायचं ना, म्हणजे तुला जसं वाटतंय ना की भेटायला पाहिजे किशुबाप्पाला, तसं सगळ्यांना वाटायचं की आम्हाला भेटायचंय. सगळ्या माणसांनाच वाटायचं, देवांना वाटायचं की कसं तरी किशुबाप्पाला जाऊन भेटूया. तसंच जे गोकुळात गोपिका वगैरे होत्या ना, त्यांना पण वाटायचं. मग एका गोपिकांनी काय केलं, त्यांच्याकडे सगळे दिवे गेलेले. मग तिने कारण काय सांगितलं की मी नंद आणि यशोदाच्या घरी जाते आणि दिवा पेटवून आणते. मग ती आली नंद आणि यशोदाकडे. ओके, तर मग तिथे केशुबाप्पा पलंगावर झोपलेला, छोट्याशा पलंगावर. आणि मग ती पलंग म्हणजे बेड, असं बेडसारखं, बेडच.
पलंग म्हणजे?
तर केशुबाप्पा झोपलेला. मग तिने आपला दिवा लावला, तिथे एक दिवा होता, त्याला दिवा पेटवला आणि ती त्या दिव्याच्या प्रकाशात किशुबाप्पाला बघत होती. तर तिला तो किशुबाप्पा एवढा छान वाटला, असं ती पूर्ण त्याला बघण्यात, त्याच्या विचारात एकदम ती गुंग झाली.
गुंग म्हणजे?
म्हणजे अशी पूर्ण त्याच्याच थॉट्समध्ये गेली. तिला कळतच नव्हतं आपण इथे कशाला आलो आहे, आपण काहीतरी काम करायला आलेलो. मी तुला कसं काहीतरी काम सांगितलं आणि मग तू क्रिकेट खेळत बसलास की ते काम विसरून जातो, म्हणजे तू पूर्ण त्याच्यात जातो ना आणि काम विसरून जातो. तसं तसं ती पूर्ण गुंग झाली आणि ती कशासाठी आली आहे, हातात काय आहे, सगळं विसरली. आणि ती किशुबाप्पाकडे अशी बघतच बसली. तिला तो एवढा आवडला त्याच्याच विचारात. आणि ते बघता बघता वात पुढे करायची होती तिला, कारण वात खाली खाली सरकत होती ना, तर वात पुढे करायच्या ऐवजी तिने स्वतःचे बोटच पकडलं त्याच्यावर. आणि तरी सुद्धा तिला कळलं नाही. ते बोट तिने वात जी म्हणजे फ्लेम जी होती ना त्याच्यावर पकडलं आणि ती बघते बघते. थोड्या वेळाने तिची आई आली तिला न्यायला आणि आत आले तर बघतात तर ही किशुबाप्पाकडे बघत बसले आणि स्वतःचं बोट त्या आगीमध्ये पकडलंय. मग तिच्या आईने तिला हलवलं आणि विचारलं, अरे तू कशाला आलेली, चल. आणि मग ती आली, पण तिच्या आईने हात काढला तिचा आणि बघितलं तर तिला काहीच जाणवलं नव्हतं, म्हणजे तिला काही त्रासच झाला नव्हता, कारण ती एवढं किशुबाप्पाच्या विचारांमध्ये गुंग झालेली.
मला का त्रासच नाही झाला?
नाही, तिला चटका पण नाही बसला, भाजलं पण नाही, एवढी गुंग झालेली ती. असे सगळेजण किशुबाप्पामध्ये गुंग व्हायचे.
हा.